जय शिवराय शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता आम्हाला केव्हा भेटणार. त्याचबरोबर नमो शेतकरी ही जी राज्य सरकारची योजना आहे ज्या अंतर्गत देखील शेतकऱ्यांना 2000 रुपयाचा हप्ता भेटत असतो. तर अशा राहिलेल्या म्हणजे सुरुवातीला एक हप्ता आलेला आहे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा, त्याचबरोबर आता उरलेले जे 2 हप्ते आहे तर ते वर्ष संपून गेले, तर ते पैसे केव्हा येणार आहे, येणार की नाही, किंवा योजना जी आहे तर ती बंद झाली, असा सर्व गोंधळ जो आहे तर तो शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे. आणि त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना जे पैसे आहे, पहिला जो नमो शेतकरीचा हप्ता होता तो देखील आलेला नाही, तर त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम छोटासा व्हिडिओ आहे, साधारण 2 ते 3 मिनिटाचा, आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेले नाही या सन्मान निधी योजनेचे तर ते कशा प्रकारे आपल्याला मिळवता येणार आहे किंवा आपल्या खात्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा जो 16वा हप्ता आहे तर केंद्र सरकारचा, तर हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी यवतमाळ येथून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे किंवा जो कार्यक्रम आहे यवतमाळ येथे तर तिथून त्याची सोडत करण्यात येणार आहे. तर याच अनुषंगाने आता सध्याला आपल्या राज्य सरकारने एक GR काढलेला आहे जो 23 फेब्रुवारी रोजीचा आहे, एक 21 फेब्रुवारी रोजीचा GR आहे, ज्यामध्ये देखील जी रक्कम आहे किती रक्कम ठरवलेली आहे, किती शेतकऱ्यांसाठी ठरवलेली आहे, ही सर्व माहिती यामध्ये सांगण्यात आली, जो की आपल्यासमोर स्क्रीनवर आहे. तर यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांना लाभ भेटलेला नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली जी KYC eKYC ज्याला आपण म्हणतो तर ती करून घ्या. नमो शेतकरी योजनेसाठी स्पेशल KYC करण्याची गरज नाही. जर आपण PM किसान योजनेअंतर्गत जर KYC complete केलेली असेल तर आपल्याला नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ जो आहे तर तो भेटणार आहे. त्याचे जर अद्याप आपल्याला नमो शेतकरी तसेच PM किसान सन्मान निधी या दोन्ही योजनेचे जर हप्ते आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेले नसतील किंवा आपल्याला योजनेचा लाभ भेटत नसेल शेतकरी असूनसुद्धा, तर आपण आपल्या आधारशी कुठल्या बँक खाते संलग्न आहे तर ते बघा, आणि KYC जर झालेली नसेल तर KYC करून घ्या. कारण आता राज्य सरकारने जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पात्र करण्यासाठी जी KYC process आहे तर ती पुन्हा सुरू करून देण्यात आलेली आहे. आणि PM किसानसाठी जी KYC करतात तर तीच नमो शेतकरीसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम आहे की आपल्याला उर्वरित 2 हप्ते येणार का नाही, तर आता सध्याला PM किसान सन्मान निधी योजनेचा 28 फेब्रुवारी रोजी जो 16वा हप्ता आहे तर तो शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर उर्वरित जे नमो शेतकरीचे 2 हप्ते आहे, 4000 रुपये शिल्लक आहे शेतकऱ्यांचे, तर ते एक सोबतच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे किंवा पाठवण्यात येणार आहे. तर याची लवकरच सांगता करण्यात येईल. जशी अपडेट भेटेल तशी आपल्या चॅनलवरती आपण माहिती देऊ. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. तर आता शेतकऱ्यांना जे पैसे आहे तर ते टोटल 6000 रुपये भेटणार आहे. यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 4000 आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 असे एकूण टोटल 6000 रुपये जे आहे तर ते शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहे. सर्वप्रथम PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये येणार, त्यानंतर नमो शेतकरी या योजनेचे 4000 रुपये येणार.